नमस्कार, मी कांचन चौगुले. आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे छटा सूर्याच्या. छटा सूर्याच्या. झावळलेल्या अंधारात लाल गोळा रे दिसला. झावळलेल्या अंधारात लाल गोळा रे दिसला. भास भास्कराचा मनी हर्ष रे दाटला. मंद प्रकाश पसरवीत, मंद प्रकाश पसरवीत दिनकर उभा डोंगर माथ्यावरती. दिनकर उभा डोंगर माथ्यावरती. मोतीमय दवबिंदू शोभती हिरव्या धरतीवरती. मोतीमय दवबिंदू शोभती हिरव्या धरतीवरती. किरण तपकिरी घेऊनी नारायण उगवला. किरण तपकिरी घेऊनी नारायण उगवला. प्रभातीच्या नवचैतन्याने दिस कामाचा सजला. प्रभातीच्या नवचैतन्याने दिस कामाचा सजला. रविराजाचे आगमन, रविराजाचे आगमन सजे घरदार अंगण. रविराजाचे आगमन सजे घरदार अंगण. प्रफुल्लित झाले सारे मन गेले आनंदून. प्रफुल्लित झाले सारे मन गेले आनंदून. शुभ झाली रे सकाळ, शुभ झाली रे सकाळ, आला डोईवर रत्नाकर. शुभ झाली रे सकाळ, आला डोईवर रत्नाकर. हाताला आणा वेग लवतोय दिवाकर. हाताला आणा वेग लवतोय दिवाकर. सांजवेळ झाली आता सूर्य मावळतीला गेला. सांजवेळ झाली आता सूर्य मावळतीला गेला. विसावा देण्या देहाला रात्रीचा अंधकार केला. विसावा देण्या देहाला रात्रीचा अंधकार केला. सीन घालवूनी आजचा उद्या नवी रे पहाट. सीन घालवूनी आजचा उद्या नवी रे पहाट. पिढ्यान पिढ्या चालते ही रोजचीच वाट ही, रोजचीच वाट ही, रोजचीच वाट. धन्यवाद.